इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
लेखानगर अंबड येथे दहशत निर्माण करून गाड्यांची तोडफोड प्रकरणातील तडीपार आरोपी फरार आरोपी महेश उर्फ चिमण्या गोकुळ सोनवणे क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीसला लेखानगर येथे एका जीवे मारण्याचा प्रयत्न करून परिसरातील नागरिकांवर पिस्तूल दाखवून दहशत माजवण्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोन पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस आमदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी महेश उर्फ चिमण्या गोकुळ सोनवणे हा कामगार नगर सातपूर येथे वावरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजरे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.